मम्मा, हे इस्त्रीचे कपडे कुठे ठेवू?
इथे ठेव आणि ते इथे ठेव.
मम्मा, मला शंभर रुपये द्या ना.
एक काम करते, आतमधल्या खिडकीमध्ये ना झाड लावलंय, त्याच्या काढून ये जा.
मम्मा, माझ्या फ्रेंडचा बर्थडे, मी जाऊ तिच्या घरी?
एक काम कर, बॅग भर आणि त्याच्याच घरी राहा ना जाऊन. काय करतोय रे?
मोबाईल मध्ये गेम खेळतोय.
कोणाचं शिकून येतात काय माहिती असं उलट उत्तर द्यायला.
मम्मा, हे इस्त्रीचे कपडे कुठे ठेवू?
इथे ठेव आणि ते इथे ठेव.
मम्मा, मला शंभर रुपये द्या ना.
एक काम करते, आतमधल्या खिडकीमध्ये ना झाड लावलंय, त्याच्या काढून ये जा.
मम्मा.